ह्याला
वाघोबा, अहो असं लोळून अन झोपून कुठं डान्स असतो का?
अहो ते याला गाढवाचं काम होतं पूर्वी. काळ म्हणजे ह्याच्या रंगावर भारत सरकारला मोठा फायदा झाला.
कशाचा हो?
ह्याच्या रंगावर डांबर तयार झालं. काय करत होता का पाण्यात लोळत होता? गाळात
गाळात पाय घसरला. सुन्या सुन्या वाटतात चौघी जणी यांच्या विना. बरोबर आहे की नाही रसिक बांधव? मुरळी डान्स करते म्हणजे वाघ्या नको पाहिजे की नाही वाघ्या? वाघोबा काय लाजायला लागलंय माय, काय करावा माय.
बोला ना मा.
वाघोबा माय
चहा प्याला MLA मा.
बघा महिला मंडळ, वाघ्या आणि मुरळी तेव्हा कार्यक्रम गोड दिसतो. पण मला वाटतं ह्या दोघांना काही जागा पुरणार नाही, म्हणून इकड्या दोन कट तिकडे एक कट असा जोड लागला पाहिजे. ठेंगणे ठुसके आपले नाही का, जागा जास्त लागत नाही काय नाही, पण फेर धरून डान्स झाला पाहिजे. नाडे नाडे डान्स कसा झाला पाहिजे वाघोबा?
बारीक गोळून
डान्स कसा झाला पाहिजे?
बारीक बारीक झाला पाहिजे गोळून.
कसा डान्स झाला पाहिजे माय?
चांगला झाला पाहिजे ना माय.
काय कमी पडलंय माझ्या प्रेमामध्ये सांगा, तुमचा न माझा आदल्या जन्मीचा धागा.
तुमचा न माझा
केली थोडी थट्टा तुम्ही का हो गेला धागा, तुमच्या चरणाशी द्यावी थोडी जागा.
तुमच्या चरणाशी द्यावी थोडी जागा, तुमच्या चरणाशी द्यावी थोडी जागा.
ऊन लागलं शिरीन त्यावर कोण सावली धरी, मीच आहे घरी न कोण इच्छा करल पुरी. भयो शाहीर का तुम्ही हसत बसला राव?
हसत?
हा?
अहो, गडी आमचा एवढा मोठा इकडं आहे ना, आम्ही काय फसतोय?
फसतो या?
हा.
अहो, डान्स कसा झाला पाहिजे?
कसा?
नीटुब्यात झाला पाहिजे, नीटुब्यात.
अहो, मग तुमच्या पोरीला सांगा की.
हा?
आमच्या पोराला कशाला सांगताय?
तुमच्या पोराला कशाला सांगताय?
वाघोबा एक नंबर आहे, एक नंबर.
तुम्ही नीट बघा, नीट.
बघतो की.
डान्सच चांगला झाला पाहिजे.
हा, एक नंबर.
तुम्हा ऊन लागलं शिरीन त्यावर कोण सावली धरी, मीच आहे घरून कोणीच करल पुरी. जीव लगा मल्हारी मल्हारी, जीव लगा मल्हारी मल्हारी.
जीवलगा मल्हारी मल्हारी,
वा वा वा.
मल्हारी मल्हारी.
चला. खंडोबाची कारभारीना झाली बानू धनगरीना, खंडोबाची कारभारीना झाली बानू धनगरीना.
खंडोबाची कारभारीना झाली बानू धनगरीना, खंडोबाची कारभारीना झाली बानू धनगरीना.
जाऊन चंदनापुराला पाहतोया बानूच्या घराला.
पाहतोया बानूच्या घराला, पाहतोया बानूच्या घराला.
बारीक बारीक. भुरळ पडली वेडा झाला, देव भुलून कसा गेला.
देव भुलून कसा गेला, देव भुलून कसा गेला.
होता तिचा आला पूर्ण तो करून, तिला घालून पैजण, म्हणे तुला मी सांभाळीन, खंडोबाची कारभारीन.
बारीक हरायचं नाही.
हो, शाहीर, शाहीर, काय राव असं असतं का सांगा बरं? चांगली पोरगी डान्स करत होती.
मग?
आई खुशाल खाली लोळायला लागला ही.
त्या नागिनीनं फडा मारला ह्याला, असा फणा मारला.
महिला मंडळ, ही मला खरं सांगा, ही चिडी खात हा?
आणि लोळायला लागला. ही लोळायला लागला.
ही लोळायला लागला.
मग
तिनं फणा मारल्यामुळं.
अहो, मग नागाचा मांडूळ झाला की.
नागाचा मांडूळ कवाशिक झाला पण? अहो, हे फरूड आहे, फरूड.
फरुड?
हा.
होय, काय करत होता का पाण्यात लोळत होता? गाळात?
गाळात पाय घसरला.
हरवायची आहे मुरळी, हरवायची हा.
नाडे इकडे.
काळे म्हणला का?
काळे म्हणले का बरं? मी नाडे म्हणले, नाडे.
हा का म्हणलं काळे म्हणजे ह्याच्या रंगावर भारत सरकारला मोठा फायदा झाला.
कशाचा हो?
ह्याच्या रंगावर डांबर तयार झालं, मोठे लाट कारखाने तयार झाले. हा.
सरकारचा फायदा झाला.
तवापासून याला उजिडात बघतात दिवसाच.
बॅटरी लावून.
रातचा दिसत नाही.
नाही, पण मला सांगा.
हा.
मला एक सांगा तुम्ही.
काय?
तुमच्यात चांगला कुणी वाघ आहे का चांगला?
होता, पण उतरून टाकला असलेच होते.
याच्याहून?
हा.
ह्याच्यावर उतरून टाकला.
ह्याला.
वाघोबा, अहो असं लोळून अन झोपून कुठं डान्स असतो का?
अहो, ते याला गाढवाचं काम होतं पूर्वी.
गाढवाचं?
दूर, दूर, ठेव.
अरे, हे लाताही मारायला लागलाय, मला काही मेळच कळना ह्या वाघ्याचा. भारी झालं पाहिजे. खंडोबाची कारभारीण झाली बानू धनगरीण. खंडोबाची कारभारीण झाली बानू धनगरीण.
खंडोबाची कारभारीण झाली बानू धनगरीण.
आहा!
खंडोबाची कारभारीण झाली बानू
देवाधी कशी हरली त्याची एक मनात इच्छा, कधी होईल अर्धांगीण खंडोबाची कारभारीण, कारभारीण, कारभारीण. झाली बानू धनगरी, खंडोबाची कारभारीण, झाली बानू धनगरी.
खंडोबाची कारभारीण, झाली बानू धनगरीण. खंडोबाची कारभारीण, झाली बानू.
वाघ्या जिंकला. महिला मंडळ, टाळ्या वाजून दाखवा, कोण जिंकलंय ते. आम्ही जिंकलोय.